ठाकरे की शिंदे, शिवाजी पार्कवर कुणाचा आवाज घुमणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ठाकरेंना शिवाजी पार्कचं मैदान मिळण्याची शक्यता आहे, तर आझाद मैदानावर शिवसेना शिंदे पक्षाचा मेळावा होऊ शकतो. यंदा पहिल्यांदाच मनोज जरांगे पाटीलही दसरा मेळावा घेणार आहेत. बीडमधील नारायणगडावर जरांगे पाटलांचा मेळावा होणार आहे. त्यामुळे दसरा मेळाव्यामधून जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ठाकरे की शिंदे, शिवाजी पार्कवर Aawaj Kounacha? दसरा मेळाव्यात आवाज कुणाचा? जरांगे पाटीलही दसरा मेळाव्याच्या रिंगणात. Dussehra Melava ही शिवसेनेची परंपरा. शिवाजी पार्क आणि शिवसेनेचा दसरा मेळावा हे जणू समीकरणच. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर शिवाजी पार्कसाठी शिवसेनेच्या दोन्ही पक्षांमध्ये चढाओढ झाली होती. यंदाच्या दसरा मेळाव्याला मात्र दादरमधील शिवाजी पार्क मैदान शिवसेना ठाकरे पक्षालाच मिळण्याची शक्यता आहे, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. त्यासाठी ठाकरे पक्षानं 8 महिन्यांपूर्वीच बीएमसीकडे अर्ज केलाय. याशिवाय बीएमसीला 4 स्मरणपत्रही देण्यात आली आहेत. दुसरीकडे शिवसेना शिंदे पक्षानं अद्यापही बीएमसीकडे अर्ज केला नसल्याची माहिती आहे. त्यामुळे शिंदेंचा दसरा मेळावा बीकेसी किंवा आझाद मैदानावर होण्याची शक्यता आहे. शिंदे पक्षानं या दोन्ही मैदानांसाठी अर्ज दाखल केल्याची माहिती आहे. यावरून शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी शिवसेना शिंदे पक्षाला जोरदार टोला लगावलाय.
एकनाथ शिंदेंनी त्यांचा दसरा मेळावा अहमदाबादला घेतला पाहिजे. maharashtra त त्यांना दसरा मेळावा घ्यायचा तसा नैतिक अधिकार नाही, कारण त्यांचा जो पक्ष आहे तो गुजरातमधून चालतो, अहमदाबादमधून चालतो, साबरमतीमधून चालतो किंवा गांधीनगरमधून चालतो. तेव्हा त्यांचा जो गट आहे त्यांनी maharashtra त कशा करता घ्यावा दसरा मेळावा? त्यांनी तो मेळावा गुजरातला घेतला पाहिजे.
एकनाथ शिंदेंचं बंड झालं आणि शिवसेनेची 2 शकलं झाली. शिंदेंच्या बंडानंतर पहिल्यांदाच शिवसेनेचे 2 दसरा मेळावे झाले. बंडानंतरच्या पहिल्याच दसरा मेळाव्यात शिंदे विरुद्ध ठाकरे आमने सामने उभे ठाकले होते. शिवाजी पार्कसाठी ठाकरेंसह शिंदे पक्षाने अर्ज केले होते. मैदानाच्या परवानगीवरूनही शिवसेनेच्या दोन्ही पक्षात खडाजंगी झाली होती. अखेर बीएमसीनं शिवाजी पार्कसाठी ठाकरे पक्षाला संमती दिली आणि शिंदेंना दसरा मेळावा बीकेसी मैदानावर घ्यावा लागला. त्यानंतर गेल्या वर्षी शिवसेना शिंदे पक्षानं आझाद मैदानावर दसरा मेळावा घेऊन ठाकरेंवर तोफ डागली होती. आता पुन्हा एकदा शिवाजी पार्क ठाकरेंना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आझाद मैदानावरच शिवसेना शिंदे पक्षाचा दसरा मेळावा होण्याची शक्यता आहे.
गुजरातला अडाणींचं जे एक मोठी जागा आहे तर तिथे घेतलं पाहिजे आणि अदानींना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवायला पाहिजे, सन्माननीय महनीय प्रवक्ते म्हणून, किंवा मोदींना बोलवायला पाहिजे, अमित शहांना बोलवायला पाहिजे. या गटाचा maharashtra शी आणि मराठी अस्मितेशी काही संबंध नाही.
शिवसेनेच्या दसरा मेळाव्याव्यतिरिक्त maharashtra त यंदा मनोज जरांगे पाटलांच्याही दसरा मेळाव्याची चर्चा आहे. बीडमधील नारायणगडावर जरांगे पाटील दसरा मेळावा घेऊन आपली भूमिका जाहीर करणार आहेत. नारायणगडावर महंत आणि मराठा समाज बांधवांमध्ये चर्चा झाली आहे. या बैठकीत जरांगे पाटील दसरा मेळावा घेण्यावर शिक्कामोर्तब झालंय.
सभेच्या अनुषंगाने जे जे नियोजन लागतं ते सर्व नियोजन पूर्ण झालंय आणि विशेषतः गावागावातून उत्स्फूर्तपणे आणि वार्डा वार्डातल्या शहरातून उत्स्फूर्तपणे मराठा बांधव सहकुटुंब सहपरिवार या दसऱ्याला येणार आहेत. दिशा काय असली पाहिजे हे याचं सुतोवाच सुद्धा मनोजदादा इथून करणार आहेत.
या ठिकाणी 50 लाखाच्या पुढंच आतून नाही समाज बांधव आणि जवळजवळ ते 30, 40, 50 एकरचा हा राऊंड आणि या दसरा मेळाव्यासाठी केलेला आहे.
mumbai त ठाकरे शिंदे, बीडमधील भगवानगडावर पंकजा मुंडे आणि आता बीडच्या नारायणगडावर जरांगे पाटील दसरा मेळावा घेणार आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी जरांगे पाटील काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यंदाच्या दसरा मेळाव्यामधून काय राजकीय प्रतिक्रिया उमटणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 Taas.